या प्रोग्रामसाठी मी एक जवळजवळ सप्टेंबरमध्ये हे केला होता, जॉईन केला होता. जे लोन्स वगैरे आपण म्हणजे कॅज्युअली घेत होतो की हा चला, सगळेच जण घेतात लोन्स, सगळे सगळ्यांवरच आहेत, सगळेच जण करतात, EMIs आहेत, भरता येईल. पण त्या गोष्टीला थोड्या वेगळ्या दिशेनं आता पाहिल्या जातं की लोन्स म्हणजे एक बर्डन आहे. बर्डन म्हणजे तुम्हाला कंटिन्युअसली कोणासाठी तरी काम करावंच लागणार. कोणी कितीही बोललं तर तुम्ही तुमचा जॉब वगैरे स्विच करू शकत नाही because of your loan only. तर त्या गोष्टी पण आता कळायला लागल्या की त्यामुळे आता एक माइंडसेट चेंज झालेला आहे. पैसे जे आहे जास्तीत जास्त सेव्ह करून पटापट पटापट लोन्स क्लिअर करण्याच्या वेवर मी चालतो आहे. मी क्रेडिट कार्डचं एक लोन होतं माझं, ते ऑलमोस्ट मी ऑक्टोबरमध्येच फिनिश केलं होतं. माझं कार लोन होतं, कार लोन मी आता जस्ट रिसेंटली जानेवारीमध्ये फिनिश करून टाकलेलं आहे. आता राहिलेलं आहे माझं फक्त होम लोन, ते पण मी लवकरात लवकर फिनिश करण्याचा ट्राय करतोय. तर एक म्हणजे जसं कार लोनच माझं क्लिअर झाल्यावर मला एक फायनान्शियली 50% फ्री झाल्याचा जो फील येतोय, ते ह्या गोष्टी फायनान्शियली फ्री होण्यासाठी मला तुमची फार मदत झालेली आहे. तर I would like to say thank you for that. एक ट्रॅकवर आणण्यासाठी, सगळी लाईफ स्कॅटर्ड होती ती एका जागेवर आणण्यासाठी.